shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले घर बांधत असतो वा खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये गृहसजावटीची स्वप्ने रंगवताना देवघर कसे असावे, कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. म्हणूनच देवघर कुठे असावे, देवघरासाठीची योग्य दिशा कोणती, देवघरामध्ये देवांची पायरीनुसार मांडणी करत असताना किती पायऱ्या असाव्यात आणि कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये माझं देवघर बघितलेलं आहे. तर देवघर नेहमी ईशान्य दिशेलाच असावं, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातूनच प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता आहे. पण घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसेल तर किचनमध्ये सुद्धा ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर तुम्ही बनवू शकता. देवघराला 3 किंवा 5 पायऱ्या असाव्यात आणि पायऱ्यानुसारच देवांची मांडणी करावी. पायऱ्यावरती देवांची मांडणी करण्यापूर्वी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र देवघरामध्ये अंथरावे. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. देवघरामध्ये एक छोटासा बल्ब जरूर असावा. तसं तर आपण देवघरामध्ये अखंड निरंतर एक निरांजनी दैवत ठेवावी. पूजा घरातील दिवा जो आहे तो नेहमी आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावा. तर इथे तुम्ही बघू शकताय माझ्या देवघरामध्ये 3 पायऱ्यांच्या खाली जी जागा आहे आग्नेय कोपऱ्यामध्ये तिथे हा दिवा मी ठेवलेला आहे. हा तेलाचा दिवा आहे आणि आपल्या उजव्या हाताला, देवांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा असावा आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा असावा. असे 2 दिवे मी सकाळी प्रज्वलित केलेले असतात. एक जो दिवा आहे तेलाचा तो अखंड चालतो आणि तुपाचा दिवा सकाळ आणि संध्याकाळ दिवे लागण्याच्या वेळेस मी प्रज्वलित करत असते. आणि माझ्या देव्हाऱ्यात असलेलं धूप अगरबत्तीचं जे स्टँड आहे ते वायव्य कोपऱ्यामध्ये आहे, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला हे स्टँड असावं.
तर आपल्या देवघरातील दिवे कुठे ठेवावेत याबद्दलची मी माहिती शेअर केली. आता त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण जो मंगल कलश स्थापित करतो तो सगळ्यात वरच्या पायरीवरती ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. मी सगळ्यात वरच्या पायरीवरती ठेवलेला आहे. तुमचं देवघर छोटं असेल तर तुम्ही देवघराच्या खाली ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवला तरीही चालेल, पण माझं देवघर बऱ्यापैकी मोठं असल्याने माझा मंगल कलश देवघरात बसतो म्हणून मी तो ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते आणि त्यानंतर कलश पूजनाशिवाय पूजा पूर्ण होत नाही, म्हणून हा मंगल कलश प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असावा. देवघरातील पहिल्या पायरीवरती मंगल कलशाच्या शेजारीच मी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. पहिल्या पायरीवरचं स्थान जे आहे ते आपल्या गुरूंचं असतं. मग या पायरीवरती तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता किंवा फोटो ठेवू शकता. एकाच देवांच्या दोनपेक्षा अधिक मूर्त्या नसाव्यात, पण तुम्ही फोटो आणि मूर्ती दोन्हीही ठेवू शकता. तर आता पहिल्या पायरीवरती मी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. आधी माझ्याकडे महाराजांचा फक्त फोटोच होता आणि त्यानंतर मी महाराजांची मूर्ती देखील देव्हाऱ्यामध्ये स्थापित केलेली आहे. महाराजांच्या फोटोसमोर दुसऱ्या पायरीवरती मी ही मूर्ती ठेवलेली आहे. तुमच्याकडे फक्त मूर्ती असेल तर तुम्ही पहिल्या पायरीवरती ही मूर्ती ठेवली तरीही चालेल. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही मूर्तीही ठेवलेली आहे, महाराजांचा फोटो देखील तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आहे, तर असं चालतं का? तर हो, नक्कीच चालतो, कारण शेवटी तुमचा भाव महत्त्वाचा असतो. तुम्ही कुठल्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेलात तर तिथे महाराजांचा फोटो असतो आणि फोटोसमोर महाराजांची मूर्ती देखील ठेवलेली असते. आणि फोटोच्या स्वरूपात महाराज माझ्याकडे आधी आले होते, त्यामुळे हा फोटो आणि मूर्ती मी दोन्हीही ठेवलेल्या आहेत. आणि एकापेक्षा अधिक देवांच्या मूर्ती देव्हाऱ्यात असू नयेत, पण एक फोटो आणि मूर्ती असेल तर असं चालतं. महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी दुसऱ्या पायरीवरती जे स्थान आहे ते म्हणजे आपल्या कुलदेवतेचं, पुरुष कुलदैवत आणि स्त्री कुलदेवी. तर स्त्री कुलदेवी जी तुमची असेल, जी तुमच्या कुळाची देवी असेल, ती तुम्हाला महाराजांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला ठेवायची आहे. आमची तुळजापूरची तुळजाभवानी आहे, त्यामुळे मी ती महाराजांच्या डाव्या हाताला म्हणजेच माझ्या उजव्या हाताला ठेवलेली आहे. कुळाचं रक्षण करणाऱ्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असायला हवा. त्यानंतर आमची जी ग्रामदेवता आहे त्या देवीचा टाक देखील माझ्या सासूबाईंनी माझं लग्न झाल्यानंतर मला दिला होता. तो टाक देखील माझ्या देव्हाऱ्यामध्ये असतो. तो देखील तुम्हाला महाराजांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला म्हणजे स्त्री देवता ज्या आहेत त्या महाराजांच्या डाव्या हाताला ठेवायच्या आहेत आणि पुरुष कुलदैवत जे आहे ते महाराजांच्या उजव्या हाताला आपल्याला ठेवायचं आहे. तर जेही तुमचं कुलदैवत असेल तर आमचं जे पुरुष कुलदैवत आहे ते आहे खंडेराय. अवघ्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे ते म्हणजे जेजुरीचे खंडोबा, त्यांचा देखील टाक माझ्याकडे आहे, तो मी महाराजांच्या उजव्या हाताला ठेवते. म्हणजे पुरुष जे देव आहेत ते महाराजांच्या उजव्या हाताला ठेवलेले आहेत आणि स्त्री कुलदैवत जे आहे ते महाराजांच्या डाव्या हाताला ठेवले. अशा प्रकारे दुसऱ्या पायरीवरती मी मांडणी केलेली आहे.
तर आता पहिल्या आणि दुसऱ्या पायरीवरची ही मांडणी तुम्ही बघितली. तर ही जी मांडणी आहे ती swamisamarth केंद्रानुसार मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या व्यतिरिक्त माझ्याकडे अजूनही मूर्त्या आहेत, त्या मी कशा ठेवल्या ते पुढे मी सांगेलच, पण सगळ्यात आधी आपण केंद्राप्रमाणे मांडणी बघूयात. तर त्यानंतर तिसऱ्या पायरीवरती जे आपल्याला ठेवायचं आहे ते म्हणजे प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची मूर्ती. माझ्याकडे ही चांदीची गणपती बाप्पांची मूर्ती आहे, जी नुकतीच मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खरेदी केली होती. ती मी तिसऱ्या पायरीवरती ठेवते. बघा, 5 जे मेन देव आहेत ते प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असावेत. त्यातलं पहिलं स्थान म्हणजे गणपती बाप्पा आहे आणि गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आपल्याला देवी लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती ठेवायची आहे. देवी लक्ष्मीची मूर्ती गणपती बाप्पांच्या डाव्या हाताला कधीही ठेवू नये, कारण डाव्या हाताचं स्थान हे पत्नीचं असतं. मी देवी लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती कवड्यांच्या मधोमध ठेवते. कवड्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही कवड्यांच्या मध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवता, असं चालतं का? तर हो, नक्कीच चालतं, कारण कवड्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवड्यांच्या मधोमध देवी लक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला असं वाटलं की कवड्या तुम्हाला वेगळ्या ठेवायच्या आहेत तर तुम्ही वेगळ्या प्लेटमध्ये कवड्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवू शकता. देवी लक्ष्मीच्या शेजारी माझ्या लग्नात आलेल्या बाळकृष्णांची मूर्ती मी ठेवलेली आहे. ही मूर्ती प्रत्येकाच्या लग्नामध्ये येते. आपल्याकडे अन्नपूर्णा देवी आणि बाळकृष्णांची मूर्ती ही लग्नामध्ये आवर्जून दिली जाते. त्यामुळे जरी हे देव आपल्याला माहेरातून भेटलेले असतात तरी देखील ते देव्हाऱ्यामध्ये ठेवावेत, कारण एक मुलगी जी आहे ती दोन्ही कुळांचा उद्धार करते. त्यामुळे हे दोन आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेले चालतात. फक्त गणपतींची मूर्ती जी आहे ती माहेरातून कधीही आणू नये. आणि सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णांच्या डाव्या हाताला देवी लक्ष्मीची मूर्ती मी ठेवलेली आहे, कारण ते स्थान त्यांच्या पत्नीचं आहे. बघा, सगळ्याच देवांच्या मूर्त्या आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकत नाही. बाळकृष्णांच्या रूपात आपण भगवान श्री हरी विष्णूंना स्थापित केलेलं असतं, त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताला देवी लक्ष्मीची मूर्ती. त्यानंतर बाळकृष्णांच्या शेजारी तांदळात ठेवलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची. जर तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये फारसे देव ठेवायचे नसतील तर देवी लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तरीही चालेल, कारण ती देखील देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवी म्हणजेच देवी पार्वती आहे आणि त्यांच्या शेजारचं स्थान म्हणजे महादेवांचं स्थान आहे. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या शेजारी महादेवांची पंचधातूंनी बनलेली भरीव अशी पिंड ठेवायची आहे आणि जो पिंडीचा निमुळतं टोक आहे ते उत्तरेकडे आपल्याला करायचं आहे. तर पहा, ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे किंवा ज्यांना देवपूजेसाठी फारसा वेळ नसतो, जे दोघंही नवरा बायको वर्किंग आहेत, त्यांनी एवढे देव देवघरामध्ये ठेवले तरीही पुरेसं आहे. ज्यामध्ये महाराजांची मूर्ती किंवा फोटो, त्याचबरोबर कुलदेवीचा मंगल कलश, आपल्या घराण्याचं कुलदैवत म्हणजे स्त्री कुलदेवी आणि पुरुष कुलदैवत आणि हे 5 पंचमहातत्व, ज्यामध्ये या 5 मूर्त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा देवी किंवा महालक्ष्मीची मूर्ती या दोन्हीपैकी एक मूर्ती तुम्ही ठेवू शकता.
पण माझ्या देव्हाऱ्यामध्ये अजून काही देवांच्या मूर्त्या आहेत आणि काही यंत्र आहेत, ती देखील तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे ही उतरंड आहे, ती उतरंड देखील मी ठेवलेली आहे. तर पहिल्या पायरीवरती महाराजांच्या दोन्ही साईडला मी ही उतरंड ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार आणि अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरीनाथाला देखील मी माझ्या देव्हाऱ्यात ठेवलेलं आहे. ब्रह्मांडनायक आपले स्वामी देखील भगवान श्री हरी विष्णूंचाच अवतार मानले जातात आणि त्यांच्या शेजारीच म्हणजे दुसऱ्या पायरीवरती मी ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती ठेवलेली आहे. आणि यासोबतच आमच्या विदर्भातील आराध्य दैवत असलेलं संत श्री गजानन महाराजांची मूर्ती देखील मी याच पायरीवरती ठेवलेली आहे. संत श्री गजानन महाराज जे आहेत ते स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते, त्यामुळे त्यांना स्थान मी तिथेच दिलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय की महाराजांचा फोटो, महाराजांची मूर्ती आणि बाळकृष्णांची मूर्ती हे तिन्ही एका रांगेत आलेले आहेत, कारण महाराज जे आहेत ते भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार आहेत, त्यामुळे बाळकृष्णांची मूर्ती ही महाराजांच्या अगदी खाली मी ठेवलेली आहे. यासोबतच माझ्याकडे चांदीची गाय वासराची मूर्ती देखील आहे, ती देखील मी देव्हाऱ्यामध्ये ठेवते, कारण ती महाराजांना प्रिय आहे आणि गाईचं पूजन केल्यामुळे तुम्हाला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद लाभत असतो, म्हणून गायवासराची मूर्ती ही प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असावी. आता ही मूर्ती कुठे ठेवावी, तर मी महाराजांच्या अगदी शेजारीच ही मूर्ती ठेवते, कारण गाय स्वामी महाराजांना यासोबतच बाळकृष्णांना देखील अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या अगदी जवळ ही गायीची मूर्ती मी दुसऱ्या पायरीवरतीच ठेवलेली आहे. एवढ्या देवी देवतांच्या मूर्त्या माझ्या देव्हाऱ्यामध्ये आहेत. या व्यतिरिक्त मी काही यंत्र देखील माझ्या देव्हाऱ्यात ठेवलेले आहेत, ते आता मी कुठे ठेवलेत ते शेअर करते. तर पहा, या तीनही पायऱ्या झाल्यानंतर खाली जी जागा उरलेली आहे तिथे मी माझ्या डाव्या हाताला घंटा ठेवते, कारण घंटा ही नेहमी आपल्या डाव्या हाताला असावी. घंटानाद केल्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आरती करता त्यावेळेस आपल्या हातामध्ये आरती असेल तर आपल्या डाव्या हातामध्ये घंटा असावी, म्हणून ती डाव्या हाताला ठेवावी. आणि आपल्या उजव्या हाताला शंख असावा, मग तो कोणताही शंख तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे दक्षिणावर्ती शंख आहे, यामध्ये विष्णू शंख देखील तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. इतर यंत्र ठेवणं शक्य नसेल तर किमान घंटा आणि शंख हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवं. आता त्यानंतर घंटे शेजारी मी रुद्रयंत्र ठेवलेलं आहे. तर आता हे रुद्रयंत्र कुठे ठेवावं, तर जिथे आपण खंडोबाचा टाक ठेवलेला आहे अगदी त्याच्या समोर तुम्ही ठेवू शकता आणि अगदी तिथेच महादेवाची पिंड देखील आहे, कारण खंडोबा जे आहे ते साक्षात भगवान शिवांचा अवतार मानले जातात, त्यामुळे त्यांच्या समोर येईल असं रुद्रयंत्र आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचं असतं. रुद्रयंत्राच्या शेजारी मी कासव ठेवते. कासव जो आहे तो देखील भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार मानला जातो आणि त्याचं तोंड जे आहे म्हणजे मुख जे आहे ते नेहमी उत्तरेकडे असावं आणि जर तुमच्या कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असेल तर तो नेहमी तांदळामध्ये ठेवावा आणि जर कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र नसेल तर तो कासव तुम्ही पाण्यात ठेवू शकता.
आता त्यानंतर माझ्याकडे असलेली अतिशय महत्त्वाची वस्तू जी मी ह्या सर्व वस्तूंच्या शेजारी ठेवते ती म्हणजे श्रीयंत्र, जे देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. ते अगदीच मी देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या खालीच ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर नुसतं श्रीयंत्र नाही तर श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्याची माळ देखील मी रोजच्या रोज गुंडाळून ठेवते. माझं छोटं श्रीयंत्र आहे आणि मी ते गुरुपीठवरून आणलेलं आहे. छोटं असेल किंवा मोठं असेल, हा श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये खूप चांगले परिणाम घडवून आणतो, कारण जिथे हे श्रीयंत्र ठेवलेलं असतं तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. पण कुठलंही यंत्र किंवा मूर्ती देव्हाऱ्यात असतील तर त्यांची वेळोवेळी सेवा आपल्याकडून व्हायला हवी, तितकेच देवी देवता आणि यंत्र आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावेत. त्याच रांगेमध्ये थोडीशी जागा असते तर तिथेच मी महाराजांसाठी तांब्या भरून पाणी ठेवते आणि महाराजांसाठी खडीसाखरेचा नैवेद्य देखील ठेवते. जोही नैवेद्य तुम्ही महाराजांना अर्पण करणार आहात त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवावं. पण सगळ्यात आधी देवी देवतांची पंचोपचार पूजा करावी, ज्यामध्ये देवांना आंघोळ, गंध, अक्षदा, फुलं अर्पण करावीत, धूप दीप ओवाळावं आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. रोज देवांसमोर रांगोळी काढावी. बघा, फुलं जी आहे ते तुम्हाला कधी मिळतील कधी मिळणारही नाहीत, पण रांगोळी असेल, धूप दीप असेल, नैवेद्य आहे, या गोष्टी तुम्ही करू शकता. कोणतीही पूजा करत असताना ती मनोभावे करावी. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोरडी devpuja देखील करू शकता. जर तुमचं आयुष्य खूप धावपळीचं असेल, दोघंही नवरा बायको हे वर्किंग आहात आणि देवपूजेसाठी तुम्हाला तेवढा पुरेसा वेळ नसेल तर सांगितल्याप्रमाणे मोजकेच देव तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे आहेत, ज्यामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, कुलदेवीचा टाक आणि पुरुष कुलदेवतेचा टाक आणि पंचमहातत्व म्हणजेच गणपती, देवी लक्ष्मी, बाळकृष्ण, देवी अन्नपूर्णा आणि महादेवाची पिंड, शंख आणि घंटा हे एवढेच देव तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे माझ्या देवघरामध्ये देवांची पायरीनुसार मी मांडणी केलेली आहे. कशी वाटली मांडणी कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.